2024 लोकसभा निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे आणि त्यामधून कोणता उमेदवार विजयी होईल, कोणता उमेदवार पराभूत होईल हे सत्य उद्याच्या निवडणूक निकालामधून समोर येणार आहे. पण मात्र या संपूर्ण विजय पराजय या वातावरणामध्ये या ठिकाणी अजूनही अशी चर्चा आहे की कोण कोणाची मतं खाणार आणि कोणामुळं कोणाला फायदा होणार, अशी चर्चा राज्यातल्या आणि देशातल्या विविध मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि ती चर्चा आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरू आहे आणि तशी चर्चा सध्या मराठवाड्यातल्या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे, कारण की या लोकसभा मतदारसंघामध्ये तिहेरी रंगत लढत होत आहे. यामध्ये भाजपकडून महायुतीकडून रावसाहेब दानवे हे सहाव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर विजयाचा षटकार रावसाहेब दानवे यांचा रोखण्यासाठी महाविकास आघाडीकडून या ठिकाणी कल्याण काळेसुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता सरळ सरळ लढत रावसाहेब दानवे कल्याण काळे या दोघांच्यामध्ये होत असतानाच या ठिकाणी एक अपक्ष म्हणून मंगेश साबळे अर्ज दाखल करतात, उमेदवारी अर्ज भरतात आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरतात. आता मंगेश साबळे हे एका छोट्याशा गावचे सरपंच आहेत, एक 25 वर्षाचं पोरगं आहे, लोकसभा निवडणूक काय लढवणार असं सुरुवातीला अनेकांनी बोलणं सुरू केलं होतं. पण मात्र मंगेश साबळे यांना मोठा पाठिंबा मिळाल्यामुळं हे बोलणं आज अनेकांचं बंदसुद्धा झालेलं होतं. मग मंगेश साबळे हे उभा राहिल्यामुळं त्यांच्यामुळं कोणाला फायदा होऊ शकतो, कोणाला नुकसान होऊ शकतो असं सुद्धा चर्चा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्या होत्या. आणि त्याच विषयी आज आपण सविस्तर पाहणार आहोत की मंगेश साबळे हे नेमके कोणाचे मतं खाणार, म्हणजे ज्या पद्धतीनं अगोदरच त्यांच्यावर टीका टिप्पणी आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात झाले होते की मंगेश साबळे हा स्टंटबाज माणूस आहे, मंगेश साबळे हा स्टंट करतो आणि याच्यामुळं यांना फायदा होऊ शकतो, यांना नुकसान होऊ शकतं, असे तर्क वितर्क लावायला अनेकांनी सुरुवात केली होती. पण मात्र मंगेश साबळे खरंच कोणत्या नेत्याचे मतं खाणार आहेत का आणि त्यांच्यामुळं कोणाला फायदा किंवा नुकसान होणार आहे का, या संपूर्ण गोष्टीचा जर आपण जवळून विचार केला किंवा जवळून त्यांचे प्रत्येक भाषणं किंवा त्यांच्या सभा पाहिल्या तर यामधून ते कोणाचेही मतं खाण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले नाहीत. तर त्या ठिकाणी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एक सक्षम पर्याय म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. कारण की मागच्या 25 वर्षापासून सतत रावसाहेब दानवेच या लोकसभा मतदारसंघामधून निवडून येतात. मग त्यांच्या टक्कर देणारा, त्यांना आव्हान देणारा एकही उमेदवार इथं नाही का, म्हणून कल्याण काळे यांना पुन्हा एकदा या ठिकाणी उमेदवारी दिली. कारण की रावसाहेब दानवे यांना टक्कर देण्यासाठी कल्याण काळे हे 2009ला सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात होते, पण मात्र 2009ला परिस्थिती वेगळी होती, गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेसची सत्ता होती आणि या 2024ला परिस्थिती वेगळी आहे. मग रावसाहेब दानवे यांच्यासमोर त्यांना आव्हान देणारा तसा नेता नसल्यामुळं पुन्हा एकदा कल्याण काळे यांनाच उमेदवारी दिली आणि 2024ला आता या दोघांच्या मधात लढत होती. मग या दोघांच्या लढत मदत होतीये, पण मात्र इथं मंगेश साबळे यांच्यावर आरोप केले जात आहेत की मंगेश साबळे हे नेमके कोणाचे मतं खाणार आणि त्यांच्यामुळं कोणाला फायदा होणार. आपण आता सांगितलं की मंगेश साबळे हे कोणाचे मतं खाण्यासाठी नाही, तर स्वतः त्यावर त्या ठिकाणी परिवर्तन घडवून आणण्यासाठी एक सक्षम पर्याय म्हणून ते या लोकसभा मतदारसंघामध्ये उभा राहिलेले आहेत आणि त्यांच्या येण्यानं किंवा न येण्यानं काहीही फरक पडणार नाही, म्हणून ते त्या ठिकाणी तटस्थ आहेत. हार झाली तरी शांत बसणार नाही आणि ज्या पद्धतीनं लढतोय त्याच पद्धतीनं लढत राहणार असं सुद्धा मंगेश साबळे यांनी सांगितलेलं आहे. मग यावर अनेकांनी तर्क वितर्क लावायला सुरुवात केली की यांचं मतदान खाईन, ते त्यांचं मतदान खाईन, याच्यामुळं नुकसान होईन, त्याच्यामुळं नुकसान होईन. कोणी कोणाच्या नुकसानासाठी किंवा फायद्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरत नसतं. स्वतः किती मतदान घेतं किंवा स्वतःची प्रतिमा त्या ठिकाणी किती आहे, जनतेमध्ये किती प्रभाव आहे आणि त्याचा कशा पद्धतीनं फायदा होईल, जनता त्यांना किती प्रमाणात मानते, मतदान करते, हे पाहण्यासाठी ते त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत असं सुद्धा काही लोकांशी चर्चा केल्यानंतर समजतं. मग एकंदरीत मंगेश साबळे यांनी ज्या पद्धतीनं जालना लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक लढवली आहे, या संपूर्ण प्रकरणाबद्दल आता ते या ठिकाणाहून किती पद्धतीने त्यांना मतं मिळतील, ते विजयी होतील, पराभूत होतील हे उद्या स्पष्टपणे समजणारच आहे. पण मात्र जालना लोकसभा मतदारसंघाबद्दल सध्या जो काही एक्झिट पोल समोर येतोय त्या एक्झिट पोलमध्ये सुद्धा थोडं तारतम्य झालेलं आपल्याला दिसतंय. कारण की एका एक्झिट पोलमध्ये रावसाहेब दानवे हे आघाडीवर राहतील, निवडून येतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे, तर दुसऱ्या एक्झिट पोलमध्ये कल्याण काळे निवडून येतील, आघाडीवर राहतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मग या ठिकाणी एक सक्षम पर्याय म्हणून मंगेश साबळे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि त्या ठिकाणी मंगेश साबळे यांचा सुद्धा विजय होऊ शकतो असं सुद्धा बरेच जण सांगू लागतात. मग आता खरं चित्र उद्या स्पष्ट होणारच आहे, पण मात्र तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.